जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना हेक्टरी पंच्याहत्तर हजाराची मदत द्या, कर्जमाफी करा, डॉक्टर अभ्युदय मेघे यांचे निवेदन. दत्ता मेघे फाउंडेशन वर्धा सोशल फोरमनं जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्री यांना दिले निवेदन. वर्धा जिल्ह्यात गेल्या पंधरा दिवसांपासून होत असलेल्या सततच्या पावसानं शेतकरी हवालदिल झालाय. शेती पिके पाण्याखाली गेल्यानं शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. वर्धा जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना हेक्टरी पंच्याहत्तर हजार रुपयांची मदत द्यावी, तसेच शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ करावे व शेतकऱ्यांच्या फसलेल्या विहिरीची नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी दत्ता मेघे फाउंडेशन व वर्धा सोशल फोरमचे अध्यक्ष अभ्युदय मेघे यांनी दिनांक दोन ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजताच्या सुमारास जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून केली. यावेळी मोठ्या संख्येनं पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी बांधव उपस्थित होते.
आमची मागणी तर आहे की आपण सगळ्यांना माहीत आहे की गेल्या वीस पंचवीस दिवसापासून सततधार पाऊस या वर्धा जिल्ह्यात चालू आहे आणि ॲव्हरेजपेक्षा कितीतरी अधिक पाऊस आपल्या जिल्ह्यात झालेला आहे आणि या जिल्ह्याने पूर्ण पावसाने या जिल्ह्यातली शेती पूर्ण उद्ध्वस्त झालेली आहे. आणि म्हणून आमची मुख्यमंत्र्यांकडे आम्ही निवेदन दिलेलं आहे जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत की प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी पंच्याहत्तर हजार रुपयाची तातडीची मदत दिली पाहिजे. सोबतच ज्यांच्या विहिरी खचल्या या अतिपावसामुळे त्यांच्या दुरुस्तीसाठी विशेष निधी दिला पाहिजे आणि त्याच्या व्यतिरिक्त ज्या शेतकऱ्यांवर कुठल्याही प्रकारच्या अटी न लावता सर्व शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ झालं पाहिजे, त्याची तातडीची कारवाई करण्यात यावी असं मागणी आम्ही मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे.